श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या चॅनलवरती स्वामी भक्तांचे स्वागत आहे. चॅनलवरती स्वामींबाबत आलेले अनुभव, स्वामींची माहिती, त्यांच्या आध्यात्मिक लीला, प्रेरणादायी कथा सांगणार आहोत. तसेच नवनवीन सणावारांची उपयुक्त माहिती आपण पाहणार आहोत. तर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत दत्त जयंती कधी आहे, जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि पूजेची पद्धत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सनातन धर्मात दत्त जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला असे म्हणतात. भगवान दत्तात्रयांचे हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. श्रीमद भागवतसह अनेक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन आहे. काही धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. तर काही ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन केवळ भगवान विष्णू असे केले आहे. देशात भगवान दत्तात्रयांची अनेक मंदिरे आहेत. दत्तात्रय जयंती ही हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवसापैकी एक मानला जातो. हा दिवस भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. दरवर्षी हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. असे मानले जाते की या शुभ दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला होता, ज्यांना दत्त जयंती देखील म्हणतात. यावर्षी हा उत्सव चौदा डिसेंबर रोजी साजरा केला जाईल. असे मानले जाते की हे लोक व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद देखील त्यांना प्राप्त होतो. दत्तात्रय जयंती तिथी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळी ही तारीख पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. कॅलेंडर पाहता यावर्षी दत्त जयंती शनिवारी चौदा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. दत्त जयंतीची पूजा पद्धत. दत्तात्रय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. पूजेची खोली स्वच्छ करा. भगवान दत्तात्रयांची मूर्ती पीठावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा टिळक लावावा. त्यांना फुले, हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करा. तर ज्यांच्याकडे दत्तात्रयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंची मूर्ती स्थापन करू शकतात. कारण काही लोकांना विश्वास आहे की भगवान विष्णूंचे अवतार होते म्हणून फक्त भगवान विष्णूंच्या मूर्तीची पूजा करू शकतात.
तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी त्यांना तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी. गरजूंना काहीतरी दान करा. दत्त जयंतीचे महत्त्व. शास्त्रानुसार दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. त्यांच्या वडिलांचे नाव महर्षी अत्री आणि आईचे नाव अनुसूया होते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. यासोबतच या दिवशी गंगा स्नान करून दान केल्याने माणसाचे सर्व संकट नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.